Marathi express. उस्मानाबादच्या कलेक्टरला फाशीची शिक्षा. कलेक्टर म्हटलं तर प्रशासनातील उच्च पदस्थ अधिकारी कलेक्टर होणं अनेक तरुणांचं स्वप्न असतं. पण मराठवाड्यात एक असा देखील कलेक्टर होऊन गेलाय ज्याच्यावर अनेक खुनाचे खटले चालले. त्याच प्रकरणी त्याला फाशीची शिक्षा देखील झाली होती. मंडळी, गोष्ट आहे निजाम काळातले. निजाम काळात अवघ्या 8 महिन्यांसाठी उस्मानाबाद जिल्ह्याचा कलेक्टर राहिलेला मोहम्मद हैदर, ज्याच्यावर रजाकारांसोबत मिळून अनेक खून केल्याचा आरोप होता, तर याच हैदरबाबत आपण जाणून घेऊयात. निजाम राजवटीमधला शेवटचा आणि सर्वात वादग्रस्त कलेक्टर म्हणून मोहम्मद हैदरची कारकीर्द अतिशय वादळी ठरली होती. राज्याच्या पोलीस प्रमुखाचा जावाई मोहम्मद हैदर गौस, ज्याने उस्मानिया विद्यापीठातून 1936 साली चांगल्या गुणांसह BAची पदवी प्राप्त केली होती. पुढच्याच वर्षी हैदरने हैदराबाद सिव्हिल सर्व्हिस कमिशन म्हणजेच HCSची परीक्षा उत्तीर्ण केली. त्यावेळी हैदराबादमध्ये आणि प्रशासकीय प्रशिक्षण घेण्यासाठी त्याला लंडनला पाठवलं जायचं. हैदर प्रशिक्षण घेऊन आला आणि त्याला मुस्लिम मुन्सिफ कोर्टात नियुक्ती देण्यात आली. त्यानंतर त्या काळचे हैदराबाद स्टेटचे पोलीस प्रमुख DG, ज्यांना त्या काळचं कोतवाल असं संबोधलं जायचं, त्या नवाब दिनियार जंग बहादूर यांच्या मुलीशी हैदरचं लग्न झालं. हैदराबाद स्टेटमध्ये उस्मानाबाद जिल्हा होता. संवेदनशील हा जिल्हा मानला जायचा. हैदराबादच्या पोलीस प्रमुखाचा जावई म्हणून हैदरचं वजन अधिकचं वाढलेलं होतं. अशात 1948 साली हैदराबाद संस्थानातील उस्मानाबाद जिल्ह्यात स्वतंत्र चळवळीचं वारं वाहू लागला. स्टेटमधील संवेदनशील जिल्हा म्हणून उस्मानाबादला ओळखलं जाऊ लागलं. सोलापूर आणि अहमदनगर या जिल्ह्यांच्या सीमा भागात उस्मानाबादच्या सीमेला लागत असतात आणि स्वातंत्र्यवीरांना स्वतंत्र काळात लोकांचं पाठबळ मिळत होतं, कारण अहमदनगर आणि सोलापूर हे जिल्हे निजाम राजवटीत येत नव्हते. त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातून चळवळीला गती मिळत होती. दोन्ही जिल्ह्यांच्या सीमा एकत्र असल्याने, दोन्ही जिल्ह्यांच्या सीमा लागून असल्याने चळवळीला गती मिळत होती. राज्याच्या उपसचिव पदावर काम करण्याची ऑफर अशात स्वातंत्र्य संग्रामाच्या चळवळी आणि गोरगरिबांवर रजाकारांचा होणारा अत्याचार यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातला तत्कालीन कलेक्टर फरहतुल्ला प्रशासन चालवण्यात अयशस्वी ठरला. उस्मानाबाद जिल्हा हा निजामांसाठी डोकेदुखी ठरत चाललेला होता. त्यामुळे कुणी अधिकारी यायला इथे धजावत नव्हता. अशात हैदरची बढती जवळ आली होती. त्याला मंत्रालयात उपसचिव पदावर काम करण्याची सूचना करण्यात आलेली होती.
उस्मानाबाद जिल्ह्याचं आव्हान स्वीकारलं, मात्र ती नाकारत हैदरने थेट संवेदनशील असलेल्या उस्मानाबाद जिल्ह्यात कलेक्टर झाला, ज्यावेळी तालुकादार असं म्हटलं जायचं. या पदावर जाण्याची तयारी त्याने दर्शवली. 33 वर्षीय हैदरने हे आव्हान स्वीकारल्याने अनेकांना आश्चर्य वाटलं, कारण 5 जानेवारी 1948 साली हैदरने उस्मानाबाद जिल्ह्याचे सूत्र हाती घेतले. त्यावेळी स्टेट काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष फुलचंद गांधींच्या नेतृत्वात उस्मानाबादच्या सीमेवर कॅम्प काढून स्वतंत्र सैनिकांना प्रशासनाच्या नाकात दम आणलेला होता. कलेक्टर म्हणून येताच चिलवडी या हे गाव जाळण्याचे आदेश देण्यात आले. लगतच्या सोलापूर जिल्ह्यातून रसद मिळत होती. गुन्हा करून सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत पळून जाता येत होतं. त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातील सीमा निजामाची डोकेदुखी झाली होती. निजामाची इमाने इतबारे काम चाकरी करणारा हैदर स्वतःला रजाकार म्हणजेच स्वयंसेवक म्हणायचा. रजाकारांचा प्रमुख कासिम रजवी होता आणि तो त्याचा खास मित्र होता. यावेळी हैदरने कलेक्टर म्हणून घेतलेले निर्णय अनेकांच्या जीवावर बेतले. चिलवडी गावातील लोकांना लेव्ही देण्यास नकार दिल्याने थेट वसुली अधिकाऱ्याला गोळ्या घालण्यात आल्या होत्या. त्यामुळे स्वतः हैदरने त्या गावात जाऊन संपूर्ण गाव जाळण्याचा पराक्रम हा केलेला होता. हैदरने अनेक गावात सामान्य नागरिकांना, गावकऱ्यांना गोळ्या घालण्याचं काम केलं. उपळा, अपसिंगा ढेकरी, सारोळा, ईट या ठिकाणच्या लोकांना नाहकपणे गोळ्या घातल्या गेल्या. या सर्व घटनांबाबत इतिहासाचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम यांनी आपल्या हैदराबाद मुक्ती संग्रामात असे झुंजलो आम्ही या पुस्तकात सविस्तर लिहिलेलं आहे. आपल्या अवघ्या 8 महिन्यांच्या प्रशासकीय काळामध्ये हैदरने जालियनवाला बागच्या जनरल डायरप्रमाणे वागणूक लोकांना दिली होती. तो जनरल डायरप्रमाणे आपल्या मराठवाड्यात आणि उस्मानाबादमध्ये वागत होता आणि असं या पुस्तकात म्हटलेलं आहे. ऑपरेशन पालोद दरम्यान रानवनेच्या पळाला अखेर 13 सप्टेंबर 1948 रोजी भारत सरकारने निजामाची जुलमी सत्ता उलटून टाकण्यासाठी भारतीय सैन्य हैदराबाद स्टेटमध्ये घुसवलं. आपलं काही खरं नाही म्हणून कोशागारमधून रक्कम घेऊन हैदर रानवनेने पळत सुटला. बेंबडी ढोकी, मुरुड असं करत तो नांदेड बिदर करत हैदराबादला पोहोचला. 17 सप्टेंबरला निजामाने भारतीय सैन्यासमोर शरणागती पत्करली. पंतप्रधान लायक अली यांचं मंत्रिमंडळ बरखास्त करण्यात आलं. तात्पुरतं राजप्रमुख म्हणून निजामाची तर प्रशासक म्हणून मेजर जनरल जयंतीनाथ चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली. निलंबित करून अटक करून जयंतीनाथ चौधरी यांना अनेक अधिकाऱ्यांनी गैरवर्तन केल्याचं आढळून आलं. त्यात हैदरचाही समावेश होता. 18 सप्टेंबरला निलंबन करण्यात आलं आणि 19 फेब्रुवारी 1949ला त्याला अटक करण्यात आली. अटक झाल्यानंतर हैदरवर 24 वेगवेगळे खटले दाखल करण्यात आले. त्यात 7 खटले हे गंभीर खुनाचे होते. अधिक खटले उस्मानाबादचे असल्याने त्याला मार्च 1949 साली उस्मानाबादच्या कारागृहात टाकण्यात आलं. कलेक्टर असताना अनेकांना जेलमध्ये धाडणारा हैदर आता स्वतः त्यांच्यासोबत आरोपी म्हणून राहत होता. उस्मानाबाद जिल्ह्यात कुणीही वकीलपत्र घेतलं नाही. उस्मानाबाद जिल्ह्यातील जनतेवर अनेक अत्याचार केल्याने त्याचं वकीलपत्र कोणी घ्यायचं नाही अशी भूमिका उस्मानाबाद विधिज्ञ मंडळाने मांडली होती. यात उस्मानाबाद जिल्ह्याचे प्रसिद्ध वकील नरसिंगराव देशमुख काटीकर यांनी वकील न मिळू देण्याची पुरेपूर काळजी घेतली. त्यामुळे त्याने हैदराबादहून 50 रुपये रोजाने प्रसिद्ध वकील लावला, पण तो चालला नाही. उपळा खून प्रकरण बोर्डावर आलं होतं. त्या प्रकरणी त्याला 10 वर्षाची शिक्षा आणि 50,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला होता. पुढे गुलबर्ग्याला हायकोर्टात त्याच्या केसेस चालल्या. त्यामुळे 14 महिने उस्मानाबादच्या जेलमध्ये राहिल्यानंतर त्याला गुलबर्गा येथे जेलमध्ये हलवण्यात आलं. टेके दाम्पत्य खून प्रकरणात फाशीची शिक्षा तोपर्यंत हैदरची प्रकृती खूप खालावलेली होती. गुलबर्गा हायकोर्टाने देखील त्याला ईट येथील टेके दाम्पत्याच्या खून प्रकरणी मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावली. हे ऐकून प्रकृती खालावलेल्या हैदरने मान टाकून दिली. उस्मानाबाद आणि गुलबर्गाच्या कोर्टात त्याला अनेक खटल्यात शिक्षा झाल्या. या विरोधात त्याने वरील कोर्टात अपील केलं, ज्याला खूप वेळ गेला. हैदराबादमध्ये देखील खटले दाखल झाल्याने त्याला हैदराबादच्या चांचलगुडा जेलमध्ये हलवण्यात आलं. या तिन्ही जेलमध्ये असताना त्याने डायरी लिहायचं सोडलं नाही. तसंच त्याने जेलमध्ये कायद्याच्या अभ्यासाला सुरुवात देखील केली होती. सर्वोच्च न्यायालयाने हैदर विरुद्धचे सर्व खटले रद्द केले. सर्वोच्च न्यायालयाने हैदर विरुद्धचे सर्व खटले रद्द केले. 3 वर्ष 11 महिने वेगवेगळ्या जेलमध्ये राहिलेल्या हैदरला अंतरिम जामीन मिळाला. या दरम्यान त्याने शिक्षा झालेल्या कोर्टाच्या आदेशाविरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतली. स्वतः कायद्याची पदवी घेतली आणि खटले लढायला सुरुवात केली. नशीब बलवत्तर म्हणून जून 1954 साली सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावरील सर्व खटले काढून घेतले. यात राजप्रमुख किंवा गव्हर्नर म्हणून नेमलेल्या निजामाने त्याला बरीच मदत केली. वैद्यकीय कारण देत त्याला सेवेतून कार्यमुक्त करण्यात आलं. त्याला 58 रुपये पेन्शन मंजूर करण्यात आली. वयाच्या 58व्या वर्षी त्याचं निधन झालं. कोर्टातून निर्दोष सुटल्यानंतर 1955 पासून निजामच्या मृत्यूपर्यंत म्हणजेच 1967 सालापर्यंत निजामाचा PA म्हणून त्याने काम केलं.
वयाच्या बाबतीतही तो कमनशिबी ठरला. 1973 साली वयाच्या 58व्या वर्षी त्याचं निधन झालं. त्यापूर्वी त्याने स्वतःचं आत्मचरित्र ऑक्टोबर कूप नावाचं पुस्तक लिहिलं. त्यात त्याने हैदराबादचा मुक्तीसंग्राम लिहिलेला आहे. आजही चिलवडीसारख्या गावात गेलात आणि विचारलं उस्मानाबादचा कलेक्टर कोण होता, तर म्हाताऱ्या बायकोसुद्धा सहजपणे नाव घेतात हैदरी. तर म्हणजे अशा पद्धतीचा हा उस्मानाबादचा कलेक्टर हैदर, ज्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली होती आणि नंतर त्याच्यावरचे खटले रद्द करण्यात आलेले होते. इतिहासातली ही माहिती आहे, पण इंटरेस्टिंग माहिती आहे. तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर निश्चितच शेअर करा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा मराठी एक्सप्रेस. Marathi express.